मी खेळलेला मादक लपंडाव. नमस्कार मित्रांनो, माझे नाव सुनील आहे. आज मी तुम्हाला एक अशी मजेदार गोष्ट सांगणार आहे, पण ही मजेदार गोष्टच मला लकी ठरली, कारण मी त्यामुळे एका स्त्रीसोबत कायमचा संभोग करू शकलो. तर ही गोष्ट आहे तेव्हाची, जेव्हा मी साधारण पंचवीस वर्षाचा होतो. आमच्या इथे गल्लीत खूप लहान मुले होती, त्यात मी एकटाच मोठा होतो. आजूबाजूला पण कोणी माझ्या वयाचे नसल्याने ना इलाजाने मला त्यांच्याशीच खेळावे लागत असे. त्यामुळे ती मुले पण मला त्यांच्यात घेत असत. बरोबर गल्लीतील बरेच लोक त्यांची मुले माझ्याबरोबर खेळण्यास पाठवत असत. असेच एक कुटुंब होते. ते नवरा बायको आणि त्यांचा एक छोटा मुलगा असे तिघेच राहत असत. मुलाला ते प्रेमाने सोनू म्हणत, तर तिचे नाव नेहा होते. त्याचे नाव सांगून काहीच उपयोग नाही, कारण त्याचा आपल्याशी मतलब ना काहीच नाहीये. त्यामुळे मी त्यात माझा वेळ वाया घालवणार नाही. तर नेहा म्हणजे आमच्या गल्लीतील सगळ्यात मस्त स्त्री होती. मस्त स्त्री म्हणजे फक्त दिसायला नव्हे बरं का, तर एकंदरीतच तिची पर्सनॅलिटी जबरदस्त अशीच होती. उंच जशी होती ती तशीच ती नाकी डोळी नीटच असल्याने तिला बघता क्षणी सगळे वेडे व्हायचे. मी पण त्याला अपवाद नव्हतो. तिचे ते डोळे, तिचे उरोज, तिची कंबर, तिची गांड हे सगळेच जणू असे अद्भुत असेच होते. तिला बघून मला तिच्याशी संभोग करायची खूप इच्छा होत असे. अर्थात अशी इच्छा होणारा मी काही एकटाच नसणार आहे हे देखील मला माहीत आहे, कारण आमच्या गल्लीत मोठी मुले जरी नसली तरी मोठे पुरुष मात्र होतेच ना. आमच्या गल्लीत फक्त त्यांचाच बंगला होता. चारी बाजूने दगडी भिंतीने बंदिस्त असलेल्या बंगल्यात खेळणे सगळ्यांना आवडत असे. तिचा मुलगा तर मी असल्याशिवाय अजिबात खेळत नसे. त्यामुळे मला तेवढेच बरे वाटत असे की त्यानिमित्ताने मला नेहाला जवळून बघता येते आणि तिच्याशी बोलता देखील येते. ती पण साला माझ्याशी अशी काही बोलत असे ना की काही विचारू नका. माझ्याशी बोलताना ती सतत डोळ्यांचे आणि ओठांचे असे काही हावभाव करत असे ना की ते बघून तिच्या मनात काय चालू आहे तेच मला नेमके समजायचे नाही. मी पण काही दिसायला वगैरे वाईट नव्हतो. उंच, सावळा रंग, खेळाडूची शरीरयष्टी आणि बोलणे खूपच मधाळ, यामुळे मला गल्लीत सगळ्या बायका खूपच जवळ करत असत. त्यात नेहा पण अपवाद नव्हती, पण त्यामुळे मला काही तिच्याकडून मिळेल हे सांगणे थोडे कठीण जात होते. त्या दिवशी नेहाने मला फोन केला आणि ती मला म्हणाली, अरे सुनील ऐक ना, सोनूचे शाळेतील मित्र आलेत आणि तो तुझ्याशिवाय खेळणार नाही म्हणत आहे. नेमके हे पण काही दिवसांसाठी बाहेरगावी गेले आहेत. तू जर रिकामा असशील तर प्लीज सोनूबरोबर खेळायला येशील का? तिने मला असे काही गोड बोलून विचारले ना की मी नाहीच म्हणू शकलो नाही. तिला मी तात्काळ होकार दिला आणि तिच्या घरी गेलो. सोनू आणि त्याचे काही मित्र काहीतरी खेळत बसले होते. मला बघून तो खूप खुश झाला, पण मला खरा आनंद होता तो नेहाला बघण्यात.
पण ती काही कुठे दिसत नव्हती. तिला माझी नजर शोधत असतानाच ती समोरून अचानक आली. तिला बघून मी दंग राहिलो. निळ्या रंगाच्या साडीमध्ये तिचे ते आरसपाणी सौंदर्य खूपच उठून दिसत होते. तिचा साडीचा पदर थोडासा खाली पडला असल्याने तिची छाती उघडी पडली होती आणि त्यामुळे तिच्या छातीचे उभार कमालीचे उठून दिसत होते. तिची बेंबी इतकी खोलगट होती की त्यात पोहून यावे असेच विचार माझ्या मनात क्षणभर येऊन गेले. तिने मला आत बसवले आणि चहा दिला. थोड्या वेळ गप्पा मारून आम्ही खेळायला गेलो. मुलांना लपंडाव खेळायचा होता. ती म्हणाली, तुम्ही खेळा, मी जाते कामाला. असे म्हणून ती कामाला गेली आणि आम्ही खेळू लागलो. एक मुलावर डाव आला आणि आम्ही सगळे लपू लागलो. कुठे लपायचे म्हणून मी किचनमध्ये जाऊन लपलो. नेहा होती तिथेच. ती माझ्याकडे बघून हसली. मी फ्रीज मागे जाऊन लपलो होतो. तिथून ती काम करत असताना तिच्या शरीराच्या होणाऱ्या सगळ्या हालचाली मी टिपत होतो. तिची देहयष्टी कमालीची मादक होती. तिला बघून माझा सोटा वळवळ करू लागला. खूप वेळ आम्ही खेळत असताना दुसऱ्या मुलावर डाव आला. त्याला माझ्या लपण्याच्या जागा माहीत झाल्या होत्या. त्यामुळे जो तो मी जिथे लपलो तेथे येत असल्याचे पाहून मी धावतच मी वरच्या रूममध्ये गेलो आणि बाथरूममध्ये शिरलो व झटकन दार लावून घेतले. मात्र समोर जे मी बघितले ते मात्र केवळ अविश्वसनीय असेच होते. समोर नेहा चक्क पैकी आंघोळ करत होती आणि ती पूर्ण नग्न होती. तिला बघून मी स्तब्ध झालो. ती वरच्या बाथरूममध्ये असल्याने तिने चुकून दार लावायचे विसरले होते आणि तेच नेमके माझ्या पथ्यावर पडले होते. तिला मी हळूच म्हणालो, सॉरी. ती काही बोलली नाही, पण नेमका तो मुलगा तिथे आलाच आणि त्याने पण ते दार उघडताच नेहाने मला दारामागे लपवले आणि ती माझ्या पुढे येऊन मला चिकटून उभी राहिली आणि अर्धवट दार बंद करून घेत ती त्याला म्हणाली, अरे मी अंघोळ करत आहे. ते ऐकून तो मुलगा गेला खरा, पण इकडे माझा सोटा तिच्या नग्न गांडीवर जाऊन थांबला होता आणि त्याची हालचाल देखील चालू झाली होती. त्यात काही क्षण पण तिची ती कमालीची मादक देहयष्टी बघून मी वेडा झालो. तिच्या गांडीवर सोटा थोडासा रगडल्याने तो कडक झाला होता. ती माझ्याकडे बघून मला म्हणाली, आता माझे सगळे तर तू बघितले आहेसच, मग आता मला तुझे सगळे दाखव बघू झटकन. असे म्हणून तिने माझा शर्ट काढला, पॅन्ट काढली आणि बघता बघता मला नग्न देखील केले. तिची छाती बघून मी कमालीचा गरम झालो होतो. तिला मी काही करायच्या आत तिनेच मला जवळ ओढले आणि माझ्या तोंडात तिचे तोंड देऊन माझ्यावर चुंबनाचा वर्षाव सुरू केला. तिच्या त्या नग्न देहावरून मी माझा हात सरसर करत फिरवू लागलो होतो. तिची कंबर, तिची गांड हाताने जोरजोरात दाबत होतो. तिच्या छातीला दाबताना माझी ताकद प्रचंड वाढत होती आणि मी तिचे उरोज शब्दशः पिळून काढत होतो. ती माझ्या सोट्याला तिच्या हातात पकडून एकसारखे मागे पुढे करत हलवत होती आणि त्यामुळे तर तो खूपच कडक होत होता.
ती आपण माझ्या संपूर्ण देहावरून तिचा हात फिरवत होती, माझ्या पिळदार शरीराचा आनंद घेत होती. ती मग खाली बसली आणि तिने माझा सोटा तिच्या तोंडात घेतला. हळूहळू करत तिने त्याला पूर्णपणे तिच्या तोंडात घेतला आणि त्या त्याला चोखू लागली. वर खाली होणारे तिचे डोके एकसारखे एका लयीत माझ्या सोट्याला चोखत होते आणि त्यामुळे त्याच्या शिरा दिसण्याइतपत त्याचा ताठरपणा वाढला होता. तिचे ओरल करायचा प्रकार केवळ अफलातून असाच होता. मी वेडा झालो होतो. खूप वेळ ओरल करून मग ती बाजूला होताच मी तिला उभे केले आणि मी खाली बसलो. शेजारी असलेल्या कमोडवर तिचा मी एक पाय वर ठेवला आणि खालून तिच्या योनीवर माझी जीभ ठेवून मी सरसर करत फिरू लागलो. तिची योनी उभी, आडवी, तिरकी, सरळ अशी सगळ्या डायरेक्शनमध्ये मी चाटून चाटून ओली चिंब केली तिच्या गुलाबी योनीला. मी असे काही चाटत होतो की ती माझे डोके धरून त्यावर जोरात रेटून घेत होती. तिची योनी चाटून झाल्यावर मी तसाच उभा राहिलो आणि एका बाजूने तिच्या योनीत मी माझा सोटा कोंबला. काच काच करत मी लगेच तिच्यावर उडू लागलो. तिचा एक पाय कमोडवर तसाच होता. तिला ते दुखू लागल्याने मी तिला पाय खाली घेण्यास सांगितले आणि तिला पुढे उभ्यानेच वाकवले आणि मागून पुन्हा एकदा माझा सोटा तिच्या योनीत कोंबला. यावेळी मात्र मी प्रचंड वेगाने माझी कंबर हलवत होतो. एकसारखे खूप वेळ ठोक ठोक ठोकून झाल्यावर मी सगळे सगळे वीर्य तिच्या योनीत सोडले आणि आम्ही दोघे शांत झालो. आम्ही दोघांनी मग एकत्र अंघोळ केली. अंघोळ करता करता मी अजून एकदा तिच्यावर शॉट काढला. बघता बघता तिच्यावर मी दोन वेळा उडालो असल्याने ती माझ्यावर खूप खुश झाली. त्या काही दिवस तिचा नवरा तसाही बाहेर गावीच असल्याने तिला मी ठोक ठोक ठोकून काढले. सकाळी चालू झाले की मी थांबतच नसे. तेव्हापासून मी नियमितपणे नेहाच्या घरी जाऊन तिला मनसोक्तपणे ठोक ठोक ठोकू लागलो होतो.